पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या निवळी ठोंबरे, तालुका जिंतूर येथील तलावात 19 वर्षीय तरुण बुडाला. परिसरात राहत असलेल्या भोई समाजातील मच्छीमारांनी तब्बल 4 तास शोध घेतल्यानंतर पाण्यातून या तरुणाचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. तर 16 एप्रिल रोजी येलदरी धरणाच्या जलाशयात मत्स्य व्यावसायिक भुजंग राघोजी चव्हाण, वय 58 वर्ष, यांचा मृतदेह 4 दिवसांनी शनिवार 19 एप्रिल रोजी जलाशयाच्या पाण्यावर तरंगताना आढळून आला. निवळी ठोंबरे येथील घटनास्थळाचा बोरी पोलिसांनी पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. ही घटना शनिवार 19 एप्रिल रोजी घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या निवळी ठोंबरे, तालुका जिंतूर येथे 19 एप्रिल रोजी सकाळी 7:30च्या सुमारास तलावात नेहमीप्रमाणे भोई समाजातील कैलास लहिरे, मच्छीमार, गोगलगाव, तालुका मानवत, मच्छीमारी करण्यासाठी आपल्या मुलासोबत गेले असता त्यांचा मुलगा विशाल कैलास लहिरे हा बोटीतून तलावातील पाण्यात पडून बुडाला. या घटनेची माहिती वडिलांनी तलावातील भोई समाजातील मच्छीमारांना सांगतात मच्छीमारांनी बोटीच्या मदतीने शोध घेतला, पण मुलगा सापडत नसल्याने निवळी ठोंबरे येथील माजी सरपंच रमेश ठोंबरे यांनी घटनेची माहिती बोरी पोलिसांना देताच घटनास्थळी पोलीस जमादार सिद्धार्थ कोकाटे, पोलीस नायक अनिल शिंदे यांनी परभणीतील आपत्ती व्यवस्थापनाला संपर्क साधला. मात्र तब्बल 4 तासाच्या शोध मोहिमेनंतर परभणीवरून पथक येण्यापूर्वीच भोई समाजातील मच्छीमारांनी या मुलाचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. घटनास्थळी बोरी पोलिसांनी पंचनामा करत प्रेत शवविच्छेदनासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. निवळीचे माजी सरपंच रमेशराव ठोंबरे व ग्रामस्थांनी या कामी सहकार्य केले. दरम्यान तालुक्यातील येलदरी धरणात पाण्यात 16 एप्रिल रोजी मच्छीमार व्यावसायिक भुजंग राघोजी चव्हाण अचानक सुटलेल्या वाऱ्यामुळे जलाशयात बुडाले होते. त्यांचा मृतदेह 4 दिवसांनी शनिवार 19 एप्रिल रोजी जलाशयावर तरंगताना आढळून आला. जिंतूर तालुक्यात घडलेल्या या दोन्ही घटनांमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.